ओबीसीचं जे आरक्षण आहे हे मराठे संपू पाहत आहे, कारण तो जी आरच संभ्रमात टाकणार आहे.
ओबीसीचा जो जी आर निघालेला आहे त्या जी आरमध्ये आमचं असं म्हणणं आहे की आमच्या ताटातलं कोणी घेऊ नये. जी आर कोणता काढा आमचं काही म्हणणं नाही, पण आमच्या ताटातलं माझं दुसऱ्याला वाढू नये एवढंच.
असं वाटतंय का जे काही अ, कुणबी दाखले मिळालेत, आता स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, ज्या ठिकाणी ओबीसीला जागा सुटलाय ते अ, म्हणजे ज्यांच्याकडे कुणबी दाखला आहे ते त्या ठिकाणाहून निवडणूक लढवू शकतील का?
नाही, आता कुणबी असं कुणबी हा ऑलरेडी ओबीसीमध्ये आहेच ना. कुणबी कुणबी हा ओबीसीमध्ये ऑलरेडी आहेच आहे, त्यामुळे त्याला निवडून लढायला काय हरकत नाही त्यामुळे.
आणि आता बरेच महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यातून ओबीसी बांधव बीडमध्ये दाखल झाला आहेत आणि ओबीसीचे नेते देखील जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. समीरजी भुजबळ या ठिकाणी आलेले आहेत आणि या मेळाव्याला पाहायला गेलं तर अभूतपूर्व गर्दी देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. अ, समीरजी भुजबळ असतील, बाकी इतर जे काही नेते आहेत ते आपल्यासोबत चर्चा करतील हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. काय आतापर्यंत बरेच सरकार झाले, मात्र या सरकारच्या कार्यकाळामध्ये ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागलाय.
ओबीसीच्या आरक्षणाला हे सरकार धक्का लावू इच्छित नाही आहे, परंतु ओबीसीचं जे आरक्षण आहे हे मराठे संपू पाहत आहे. त्यांचा जो दबाव सरकारवर आहे आणि त्या दबावापोटी सरकारने जे हैदराबाद गॅजेट जे जी आर काढला त्या जी आरच्या बद्दल जो आक्रोश लोकांच्या ओबीसीच्या मनामध्ये आहे, कारण तो जी आरच संभ्रमात टाकणार आहे. तो जी आर एवढा संभ्रमात टाकणार आहे, त्याच्यामुळे ओबीसीच्या मनामधला जो आक्रोश आहे तो आत्मा त्यागाच्या माध्यमातून आत्मा.
ओबीसीमध्ये अशी देखील मनामध्ये कुठंतरी खंत आहे किंवा खतखत आहे किंवा आपल्या आरक्षणाला धक्का लागलाय. आता जे काही उद्या होऊ घातलेल्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीच्या दरम्यान आता मराठा समाज देखील ओबीसी बरोबर त्या जागावर आपला दावा करणार आणि त्या ठिकाणाहून निवडणूक लढवणार, असं देखील चर्चा ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये पाहायला मिळते.
आमचं एवढंच म्हणणं आहे की खोटे कुणबी दाखले ते गव्हर्नमेंटनी थांबवले पाहिजे, कारण कुणबी दाखले देण्याबद्दल सुरुवातीपासूनच आमचं काही म्हणणं नाही, पण जे ओरिजिनल कुणबी असले पाहिजे. कुणबी ऑलरेडीच ओबीसीमध्ये आहे, पण जे खोटे कुणबी मराठ्यांच्या माध्यमातून जो घुसण्याचा प्रयत्न चालू आहे तो सरकारने ताबडतोब थांबवला पाहिजे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया, आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि जवळपास पाहिलं गेलं तर बरेच नेते जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला येत असल्याचं देखील पाहायला मिळते. काही मंचावर बसलेले देखील नेते आहेत. दादा, काय वाटतं, खरंच आता ओबीसी आरक्षणाला धक्का लागलाय असं वाटतंय?
नाही, खरं म्हणजे कसं आता की ओबीसीचा जो जी आर निघालेला आहे त्या जी आरमध्ये आमचं असं म्हणणं आहे की आमच्या ताटातलं कोणी घेऊ नये. जी आर कोणता काढा आमचं काही म्हणणं नाही, पण आमच्या ताटातलं माझं दुसऱ्याला वाढू नये एवढंच.
असं वाटतंय का जे काही अ, कुणबी दाखले मिळालेत, आता स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, ज्या ठिकाणी ओबीसीला जागा सुटलाय ते अ, म्हणजे ज्यांच्याकडे कुणबी दाखला आहे ते त्या ठिकाणाहून निवडणूक लढवू शकतील का?
नाही, आता कुणबी असला, कुणबी हा ऑलरेडी ओबीसीमध्ये आहेच ना. कुणबी कुणबी हा ओबीसीमध्ये ऑलरेडी आहेच आहे, त्यामुळे त्याला निवडून लढायला काय हरकत नाही त्यामुळे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य दुबडिया, बीड.